बोई मासा कोळी पद्धतीने आज आपण सगळं क्लीन करण्यापासून तिच्याकडनं रेसिपी पण घेणार आहोत.
गुगल पे करते.
अक्का ठेवते आहे.
नाही तर खवल्या कर, खवल्या काढायच्या
खवल्या काय अंडी पण काय आहेत म्हणते ना. ह्याचा रस्सा पण चांगला होतो.
हा, चिंच नाही तर कोकम टाकायचं.
कोकम, आम्ही कोकमवाले. तो ह्याच्यासारखा लागतो ना, घासलेट सारखा.
नाही, हा याला वास नाही.
नाही ना.
मिरच्या कोथमीरचं वाटण टाकायचं.
हा हा, ते ते टाकतो.
आलं मिरच्या कोथमीरचं वाटण टाकायचं. खोबरं नाही टाकलं तरी खोबरं जास्त नाही टाकायचं, थोडं टाक, कमी टाक,
खोबरं नाही टाकायचं. वाटून ना, वाटणार.
जास्त नाही, थोडं टाक.
थोडं ना खोबरं ओलं,
वाट हा वाटायचं मिरच्या कोथमीर आलं लसणाची पेस्ट फोडणीला दे, नंतर मग खोबरं.
नंतर वाटण टाकू.
हा, हे याची सगळी फोडणीला दे, मिरच्या कोथमीर आलं लसणाची पेस्ट. कोकम आणि त्या खोबरं नंतर टाक.
अच्छा, खोबरं वाटून टाकू ना
हा, पण जास्त नको घेऊ, थोडं घे.
नावाला.
बोई मासा छोटे मोठे मिळतात, घासलेटसारखी थोडीशी चव असे असं म्हणतात, खाताना लागतो, कारण हा खाडीजवळ बऱ्यापैकी मिळतो, समुद्रातही मिळतो. कोळीण म्हणाली हा समुद्रातला आहे, ह्याला तेवढा वास येणार नाही, पण ह्याची चव अप्रतिम आहे. मी मध्यम आकाराचे मिळालेत, एका ह्याच्यात अंडी मिळाली आहे. अंडी असली की ह्याची चव चांगली असते. आता कोळीने सांगितलेल्या पद्धतीने म्हणून बनवायला घेतली. कटिंग करता करता मी त्यांची पद्धत विचारली की ते कसे बनवतात, त्या पद्धतीने बनवले की त्याला तो घासलेटसारखा स्मेल येत नाही. पहिलं कोकम, मीठ आणि हळद लावून स्वच्छ दहा पंधरा मिनिटासाठी ठेवलेत आणि नंतर स्वच्छ धुवून घेतले. त्याची तोंडाकडची जी बाजू आहे ना, दोन तुकडे केले, त्याची आपण चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी भरपूर कोथिंबीर, दोन चमचे ओले खोबरे, बेडग्या मिरच्या चार पाच, दोन हिरव्या तिखटवाल्या मिरच्या, एक कांदा लसूण, गावठी लसूण आहे त्यामुळे त्याची स्किन काढायची काही गरज नाही. ह्याच्यात कांदा नाही घालणार आहोत आपण. हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि हे छान पाणी घालून गरगरीत मऊ मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सोरकुलामध्ये तेल घातलं आहे, खोबरेल तेल वापरतो आम्ही, त्यामुळे मी खोबरेल तेल वापरलं आहे. फोडणीमध्ये कढीपत्ता आणि मग तो एक कांदा बारीक चिरून ठेवलेला होता तो घातला आहे. तिने कांदा नाही सांगितला होता पण मी घातला आहे, कारण दाताखाली आल्यावर मग तो चटणीमध्ये त्याची चव येते. आणि ही कोळी पद्धत आहे हा, ह्याच्यात ते लोकं चिंच वापरतात पण मी कोकमं वापरली आहेत. आणि हे जी डोक्याकडचा भाग आहे तो तेलात पहिला छान परतवून घ्यायचा तिने सांगितल्याप्रमाणे.
एक दोन मिनटं चांगला परतला की आपण जे वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं. त्याच्यात थोडंसं मिक्सरमधून पाणी ॲड करणार आहोत आपण. तुम्हाला अशी घट्ट चटणी हवी तर घट्ट बनवा, मग अगदी नावाला एक चमचामध्ये मिक्सर धुवून ते पाणी तुम्ही ॲड करा. पण मला थोडीशी ग्रेव्ही हवी होती त्यामुळे थोडं जास्त पाणी मी ॲड केलं. आणि याला आता चांगली उकळी काढून घ्यायची. उकळल्यानंतर त्याच्यात कोकमं घालणार आहोत. चवीनुसार मीठ वाटतानाच आपण वाटणात घातलं होतं. टेस्ट करून बघा, कमी जास्त तुम्ही करू शकता. ह्याचा रंग पण हिरवट लालसर असा आला आहे. अर्थात कोथिंबीर, हिरव्या मिरची आणि लसूणचं वाटण असल्यामुळे. आणि पूर्णपणे ही कोळीनीने जे सांगितलं कोळी पद्धत, त्या पद्धतीत बनवते. फक्त चिंचेच्या ऐवजी मी कोकम वापरलं आहे. आणि खरंच सांगते, इतकं अप्रतिम अप्रतिम टेस्टला झालं ना, राईसबरोबर भाकरीबरोबर बोई माशाची चटणी.